आरक्षण विरोधी राहुल गांधी विरोधात भाजप आक्रमक. अमेरिकेत जाऊन राहुल गांधींनी आरक्षण संपवायच्या बाता केल्या. भारताबद्दल खोट्या नाट्या बातम्या पसरवत आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची बदनामी करतात. आंतरराष्ट्रीय शक्तींशी हातमिळवणी करून संविधान हटवायचा त्यांचा अजेंडा आहे. आरक्षण हटवायचा अधिकार राहुल गांधींना कोणी दिला? आता भाजप आरक्षण विरोधी राहुल गांधींच्या विरोधात जमिनीवर उतरून आंदोलन करत आहे. भाजपने ऍक्टिव्ह मोडवर येऊन कोल्हापुरात आलेल्या राहुल गांधींना काळे झेंडे दाखवले. राहुल गांधींचा ढोंगीपणा आता उघड झाला आहे. लोक त्यांच्या ढोंगीपणाला आता बळी पडणार नाही. बलात्कारी काँग्रेस नेत्यांविरुद्ध भाजप रस्त्यावर. चंद्रपुरातील युवक काँग्रेसचा अध्यक्ष अमोल लोंढे याने चिमुकलीवर बलात्कार केला. याच्या निषेधार्थ भाजपकडून काल मुंबईत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आलं. हा नराधम चिमुकल्या मुलीवर बलात्कार करून फरार झाला होता. काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी त्याला फरार होण्यास मदत केल्याचं म्हटलं जातं. पोलिसांनी त्याला अकोल्यातून अटक केल्यावरही त्याला वाचवण्यासाठी काँग्रेस नेते वारंवार फोन करून पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होते. बलात्काराला पाठीशी घालणाऱ्या काँग्रेस विरोधात भाजप आता आक्रमक झाली आहे.